ओम शांती. आज आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा आले आहेत व्हाईसलेस दुनिया बनविण्याकरिता, तुमचे चारित्र्य सुधारण्यासाठी. तुम्ही भाऊभाऊ आहात तर तुमची दृष्टी अतिशय शुद्ध असली पाहिजे. प्रश्न आहे, तुम्ही मुले निश्चिंत बादशहा आहात, तरी देखील तुम्हाला एक मुख्य काळजी अवश्य असायला हवी, ती कोणती? उत्तर आहे, आपण पतितापासून पावन कसे बनावे ही आहे मुख्य काळजी. असे होऊ नये की बाबांचे बनूनही मग बाबा समोर सजा खावी लागेल. सजेपासून वाचण्याची काळजी राहावी, नाही तर त्यावेळी खूप लाज वाटेल. बाकी तुम्ही निश्चिंत बादशहा आहात, सर्वांना बाबांचा परिचय द्यायचा आहे. ज्याला समजते तर तो बेहदचा मालक बनतो, ज्याला समजत नाही तर ते त्याचे नशीब. तुम्हाला त्याची चिंता नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, अतिशय प्रेमाने रुहानी बाबांची आठवण करायची आहे. आठवणीमध्ये प्रेमाचे अश्रू आले तर ते अश्रू विजी माळेचे मणी बनतील. आपला वेळ भविष्य प्रारब्ध बनविण्यामध्ये सफल करायचा आहे. दोन, अंतर्मुखी होऊन सर्वांना अल्फ अर्थात बाबांचा परिचय द्यायचा आहे. जास्त बडबड करायची नाही. हेच काळजी असावी की असे कोणतेही काम आपल्याकडून होऊ नये ज्याची सजा खावी लागेल. आजचे वरदान आहे, आत्मिक यात्री आहे, याच स्मृतीद्वारे सदा उपराम, न्यारे आणि निर्मोही भव. स्पष्टीकरण आहे, आत्मिक यात्री नेहमी आठवणीच्या यात्रेमध्ये पुढे जात राहतात. ही यात्रा नेहमीच सुखदायी आहे. जे आत्मिक यात्रेमध्ये तत्पर राहतात त्यांना दुसरी कोणतीच यात्रा करण्याची आवश्यकता नाही. या यात्रेमध्ये सर्व यात्रा सामावलेल्या आहेत. मनाचे अथवा तनाचे भटकणे बंद होते. तर नेहमी हीच स्मृती राहावी की आपण आत्मिक यात्री आहोत. यात्रीचा कोणातही मोह नसतो. त्यांना सहजच उपराम, न्यारे अथवा निर्मोही बनण्याचे वरदान मिळते. स्लोगन आहे, नेहमी वाह बाबा, वाह भाग्य आणि वाह मीठा परिवार हेच गाणे गात रहा. ओम शांती.